ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अखेर ती महिला कोण ? नवर्‍याने सांगितली हकीकत. उदगाव येथील ती महिला मृत झाली असं समजून दुसऱ्याच महिलेचे अंत्यसंस्कार झाल्याचे समोर आले आहे. मग अंत्यसंस्कार झालेली महिला कोण याबाबतीची चर्चा सध्या शिरोळ तालुक्यात मोठ्या प्रमाणात सुरू झाली आहे. महिलेचा पती महेश ठाणेकर यांच्याशी संपर्क साधून याबाबत माहिती घेतली असता ते म्हणाले,
मी राहणार मूळ उदगावचा असून आत्ता सध्या जयसिंगनगर बागडी गल्ली येथे राहत आहे. 19 तारखे रोजी माझी बायको घरातून बेपत्ता झाली. बेपत्ता झाल्यानंतर 2 दिवस मी इतर चौकशी केल्यानंतर मला कुठं आढळून आले नाही. मोबाईल पण स्विच ऑफ असल्यामुळे मी 2 दिवस वाट बघून तिसऱ्या दिवशी जयसिंगपूर पोलीस स्टेशनला मिसिंग दाखल केली. मिसिंग दाखल केल्यानंतर 29/7/2025 रोजी मला जयसिंगपूर पोलीस स्टेशन येथून फोन आला. निलजी बामणे येथे एक बॉडी आढळून आल्या, तुमच्या काय खात्री करण्यासाठी मला मिरज सिव्हिलला पाठवण्यात आलं. मिरज सिव्हिलला पाठवण्यात आल्यानंतर मी मिरज सिव्हिलमध्ये जाऊन बॉडी व्हेरिफिकेशन केल्यानंतर आमची बॉडी असल्याचं मला आढळून आलं. 90% आमची खात्री पटल्यानंतर आम्ही संध्याकाळी सुमारे 8:30च्या दरम्यान बॉडी ताब्यात घेतली. उदगाव वैकुंठधाम येथे पूर्णपणे वैकुंठधामात सगळे आम्ही बाकीचा विधी सगळा पूर्ण पार पाडून दुसऱ्या दिवशी 30 तारखे रोजी सकाळी रक्षाविसर्जनाचा कार्यक्रम पार पाडला. रक्षाविसर्जन झालेल्या दिवशी दुपारी सुमारे 3:30च्या दरम्यान उदगाव गावात ती आल्याचा आम्हाला उदगाव गावातून कॉल आला.
कोण फोन केलं तुम्हाला?
नागेश माने या व्यक्तीचा फोन आला.
काय म्हणून?
असं तुझी बायको येऊन इथे दुपारी बचत गटाचा हप्ता भरून गेल्या.
काय नाव आपल्या बायकोचं?
संजना महेश ठाणेकर.
आपली किती पहिली पत्नी की दुसरी पत्नी?
पहिली पत्नी. त्यानंतर आम्हाला फोन आल्यानंतर आम्ही जयसिंगपूर पोलीस स्टेशनला तात्काळ हजर झालो. जयसिंगपूर पोलीस स्टेशनला खरी माहिती सांगितल्यानंतर कविता कोळी ह्या व्यक्तीचा नंबर आम्ही तिथं दिला. त्या व्यक्तीपाशी ती बचत गटाचा हप्ता भरून गेली होती. त्यानंतर कविता कोळीला तिथं बोलवण्यात आलं. कविता कोळीची पूर्ण चौकशी करून तपास करण्यात आल्यानंतर तिचा माझ्या बायकोचा नंबर त्या कविता कोळीकडे आढळून आला. त्यानंतर कविता कोळी नंबर दिल्यानंतर जयसिंगपूर पोलीस स्टेशनचे पोलीस कुलकर्णी साहेब यांनी माझ्या बायकोशी संवाद साधला. दुपारी 3:30च्या सुमारास येतो म्हणून सांगितल्यानंतर आम्ही वाट बघितली. संध्याकाळी 7:30 वाजता माझी जयसिंगपूर पोलीस स्टेशनमध्ये पत्नी हजर झाली. हजर झाल्यानंतर त्यांचा पूर्ण जबाब झाला. त्यांचाच पूर्ण जबाब माझ्या पूर्णपणे मी समोर नसताना माझा जबाब पूर्ण, तिचा जबाब पूर्ण सगळा माझ्या माघारी घेतलेला आहे आणि तिच्या माघारी माझा जबाब घेतलेला आहे. आणि हे जयसिंगपूर पोलीस स्टेशन जे प्रशासन आहे ते प्रशासन पूर्णपणे मला अंधारात ठेवून तिचा पूर्ण जबाब घेऊन तिला परस्पर बाहेरच्या बाहेर पाठवण्यात आलं आणि मला पूर्णपणे अडचणीत आणलेलं आहे सगळ्यांनी. आणि 19 तारखेला माहेरी जातो, आमच्या आईचं ऑपरेशन आहे.
9 तारखेला कोणत्या गावी?
हारुगिरी क्रॉस, तालुका अतनी, जिल्हा बेळगाव या गावी जातो म्हणून संध्याकाळी 7च्या सुमारास घरातून बाहेर पडल्या आणि त्यानंतर कॉल बंद करून ठेवल्या, मोबाईल बंद करून. पूर्ण सगळ्या तिचे जेवढं नातेवाईक आहेत तेवढ्या सगळ्या पूर्ण नातेवाईकांनी आम्ही संपर्क साधला. सर्व नातेवाईकांच्या संग संपर्क साधल्यानंतर आम्हाला एकाही नातेवाईकांना सांगितलं नाही की ती आमच्याकडे आल्या.
ज्यावेळी तुम्ही
पूर्ण बॉडीची उंची, केस पूर्ण अंगावरचे कपडे, अंगावरचे दागिने हे सगळं सेम आढळून आल्यामुळं, गालावरचा तीळ हे सगळं सेम आढळून आल्यामुळं मला खात्री पडली की माझीच बायको आहे. पूर्ण पोलिसांनी विचारलेल्या प्रश्नाला आम्ही सविस्तर उत्तर दिलं. आम्हाला संध्याकाळी 8:30 वाजता बॉडी आमच्या ताब्यात मिळाली. पाण्यात होती पहिला, पाण्यातनं ओढून काढताना सुद्धा मिरज.
कोण काढली बॉडी?
7:30 वाजता माझी बायको जयसिंगपूर पोलीस स्टेशनला हजर झाली. कुलकर्णी साहेब त्या गोष्टीची छानबीन करून त्यांचा पूर्ण जबाब, माझ्या मिसेसचा पूर्ण जबाब कुलकर्णी साहेब यांच्याकडे होता. कुलकर्णी साहेब ज्यावेळी जबाब घेत होते त्या टायमाला मी समोर नव्हतो, मी बाहेर होतो, त्याने आत होते. पूर्णपणे त्यांचा जबाब झाल्यानंतर मी सरांना विनंती केली की कुलकर्णी साहेब तिला सोडू नका, मला पण थोडीफार माहिती घ्यायची आहे आणि मला ते पूर्ण जबाब बघायचा आहे. पोलीस प्रशासनानं मला जबाब दिला नाही, अजूनपर्यंत मी जबाब काय झाला ते बघितलेला नाही आहे. आणि ज्यावेळी तिला बाहेर पाठवलं त्यावेळी माझी दुसरी पत्नी रुपाली महेश ठाणेकर ही स्वतः तिथं हजर होती, तरी त्यातनं सुद्धा पोलीस प्रशासनानं कुलकर्णी साहेबांना तिला जावं म्हणून सांगून तिला गाडीत बसवून लावून दिलं.
ती गेली
साहेबांचं म्हणणं असं आहे की ती बारामती साईडला होती असं जबाबमध्ये लिहिलंय असं त्यांनी मला म्हणतात.
बारामती.
आमच्यात काही पाहुणा नातेवाईक कोणच नाही.
कोण नाही त्यांचे.
आता एक मिनिट थांबा.
साहेबांच्याकडे त्या माझ्या मिसेसचा नंबर मागितल्यानंतर त्यांनी मला नंबर दिला नाही. त्यानंतर मी म्हटलं आम्ही परस्पर बोलतो आणि मग तिला पाठवा म्हटल्यानंतर त्यांनी आमचं न ऐकता परस्पर तिला पाठवलं आणि तिचा आमच्याकडे कोणताही आता कॉन्टॅक्ट नंबर सध्या नाही आहे आणि आम्हाला तिला एकदा भेटायचं आहे. कुलकर्णी साहेबांना व जयसिंगपूर पोलीस प्रशासनाला माझी विनंती आहे की त्यांनी परत तिला बोलवून घ्यावं, आमच्यासमोर असेल ते पूर्ण जबाब आम्हाला पूर्ण दाखवावा, आमच्यासमोर चर्चा करावी आणि मग तिला कुठं जायचं तिकडं तिला घालवावं. प्रशासनाला व कुलकर्णी साहेबांना आणि जयसिंगपूर PI आके साहेबांना माझी कळकळीची विनंती आहे. ही बॉडी कोणाची आम्हाला पूर्णपणे खात्री पटल्यानंतर आम्ही बॉडी आणलं, जाळलं आणि ज्यावेळी माझी मिसेस जिवंत आहे असं आम्हाला समजल्यानंतर आमच्या पायाखालची पूर्ण जमीन सरकली. आणि आत्ता माझ्यापुढे ह्यो मोठा प्रश्न आहे की माझ्या परत इथनं पुढं माझ्या परत जीवाला काय धोका आहे काय, पोलीस प्रशासन माझ्यावर काय करणार आहे, या गोष्टीच्या विचारानं अजून मिरज पोलीस स्टेशनला मी हजर झालेलो नाही आहे. आणि आता मी थोड्या वेळात मिरज पोलीस स्टेशनला जाणार आहे, तिथे ही पूर्ण खरी हकीकत सांगून त्याच्यानंतर पोलीस प्रशासन काय करेल ते मग बघणार आहे.
हां,
आणि हे मंगळसूत्र.
आणि हे मंगळसूत्र
हे पाहिल्यानंतर तुम्हाला खात्री पटली का?
हे पाहिल्यानंतर खात्री पडली, असेच दागिने असेच बेंटेकचे दागिने ते पण वापरत होती आणि बॉडीच्या अंगावर पण असेच दागिने होते.
म्हणजे असं सेम सगळं असंच घालत होती ती.